नमस्कार. आता सायलीने अर्जुनसोबत डान्स केल्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सायली इथे पोचली कशी, आली कशी, हा सगळ्यांना मोठा प्रश्न पडलेला असतो. आता मात्र प्रिया ही सायलीवर धावून जाते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या अर्जुनसोबत डान्स करायची? तेव्हा सायली म्हणते, का होणार नाही, तो माझा नवरा आहे आणि मी त्याच्यासोबतच नाचणार ना. मी तुला तो हक्क कसा मिळवून देईन? कधीच देणार नाही. आणि मी तुझं आणि त्यांचं लग्न देखील कधीच होऊ देणार नाही, कारण अर्जुन सरांवर माझं खूप प्रेम आहे, त्यामुळे मी तुमचं हे लग्न होऊ देणार नाही. आता मात्र प्रियाला खूपच राग येतो. प्रिया म्हणते, तू कसं होऊ देणार नाही ना तेच बघते, तुझ्या नाकावर टिचून नाही मी अर्जुनशी लग्न केलं ना तर बघ. तेव्हा सायली म्हणते, अगं हे होऊच शकत नाही, तुमच्या दोघांचं लग्न होऊच देणार नाही.
मी
माझं अर्जुन सरांवर आणि अर्जुन सरांचं माझ्यावर खूप प्रेम आहे, त्यामुळे आणि अर्जुन सर हे मनापासून तुझ्याशी लग्नाला तयार झाले नाही आहेत, तर पूर्णा आजीच्या तब्येतीमुळे ते लग्नाला तयार झाले आहेत. पूर्णा आजीला बरं वाटावं, त्यांना काही होऊ नये म्हणून त्यांनी हा मोठा निर्णय घेतला आहे. त्यांनी स्वतःच्या फॅमिलीचा विचार केला, ही गोष्ट तू लक्षात घे. त्यांचं माझ्यावर तितकंच अजूनही प्रेम आहे, ते कधीच मला विसरू शकत नाहीत आणि माझा दर्जा, बायकोचा दर्जा ते तुला कधीच देणार नाहीत. आता मात्र पूर्णा आजीला हे मोठं सत्य कळलेलं असतं की अर्जुनने मनापासून तिला वचन दिलेलं नसतं, तर ती बरी व्हावी लवकर म्हणून वचन दिलेलं असतं. आता पूर्णा आजीला चक्कर येते आणि पूर्णा आजी खालीच कोसळते. पूर्णा आजी बेशुद्धच पडते. अश्विन बघतो तर काय, पूर्णा आजी बेशुद्ध पडली आहे. आता पूर्णा आजी खाली कोसळल्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सुभेदार किल्लेदार हादरतात. अर्जुन आणि सायली धावत पूर्णा आईजवळ येतात आणि पूर्णा आजी उठ उठ पूर्णा आजी असं सायली म्हणते. अर्जुन देखील पूर्णाजी उठ ना, प्लीज उठ ना असं म्हणत असते. तेव्हा प्रताप सायलीला म्हणतो, तू लांब हो, हे सगळं तुझ्यामुळेच झालं आहे. जर तू इथे आली नसतीस ना तर हा सगळा प्रकार घडलाच नसता. तुला काय गरज होती इथे यायची? तेव्हा सायली म्हणते, बाबा असं काय करताय? अहो माझं यांच्यावर खूप प्रेम आहे आणि मी यांचं प्रियाशी लग्न होताना नाही बघू शकत. मी कसं बघू माझ्या नवऱ्याचं दुसऱ्या बाईशी लग्न होताना? तेव्हा लगेच प्रताप म्हणतो, शांत बस, तुझ्यामुळे आता या पूर्ण आईंवर माझ्या अशी वेळ आली आहे. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी शांत बसा, पहिले मला पूर्ण आजीला चेक करू दे. आणि अश्विन चेक करत असतो. आता मात्र सगळ्यांना धक्का बसलेला असतो. कल्पना देखील पूर्ण आजींमुळे टेन्शनमध्ये आलेली असते. रविराज प्रियाला म्हणतो, चल तन्वी, तुला सांगितलं होतं या लग्नाला मी मनापासून तयार नाही आहे. मी खरंच मनापासून होकारसुद्धा दिला नव्हता. मला माहीत होतं की असंच काहीतरी होणार, तन्वी परत तुझा एकदा अपमान करणार ही लोकं, म्हणून मी तयार होत नव्हतो. पण फक्त आणि फक्त पूर्ण आईंसाठी मी तयार झालो आणि शेवटी काय झालं बघितलंस ना? मला नाही वाटत आता हे लग्न होईल म्हणून आणि माझी इच्छा देखील नाही आहे इथे राहण्याची. चल आत्ताच्या आत्ता. तेव्हा लगेच प्रताप पुढे येतो आणि रविराज समोर हात जोडतो आणि म्हणतो, प्लीज रविराज, असं बोलू नकोस. अरे तू देखील आता असं करू नकोस, सोडून जाऊ नकोस. बघितलंस ना, पूर्णाईंना चक्कर आली आहे, बेशुद्ध आहेत, मग तू देखील असं करू नकोस, थांब. तेव्हा रविराज म्हणतो, नाही, अरे कशाला थांबायचं इथे? प्रत्येक वेळी इथे माझ्या मुलीचा अपमान होतो, मी नाही थांबणार. आणि तो प्रियाचा हात पकडतो आणि तिला घेऊन जातो. तर इकडे आता सर्वजण टेन्शनमध्ये आलेले असतात की पूर्णाजी कधी शुद्धीवर येतील. पूर्णाजींनी मोठा धक्काच घेतलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुढील.
Thank you.